ताईंचं, सुप्रिया ताईंचं. पण या ताईंनी बोलवल्यापासून आम्हाला खूप म्हणजे इन्कम मिळायला लागलेली आहे.
अरे
बावीस वर्ष झाले मिस्टर वारून.
मग त्यांनी म्हटलं तुमच्या अंगात एवढी कला आहे, फक्त पाचशे रुपयावर आम्ही व्यवसाय चालू केलेला आहे.
हा, व्यवसाय चालू केला.
आता आमचं पन्नास हजार एक लाख रुपये आम्हाला भांडवल लागतंय. ताईंनी, सुप्रिया ताईंनी.
मग अ, ताई बद्दल.
ती आमच्या रोजीरोटी चालू करून दिली.
हां, म्हणजे रोज हम्म
अरे
लोकांची रोजीरोटी चालायला चालली.
आम्ही सारखी वाट बघत असतो ताई कुठे स्टॉल भरवतील म्हणून. <laughs>
<chuckles>
ताईने आम्हाला व्यवसाय खूप छान करून दिला. पण आमच्या
हां.
अरे बापरे!
मुलाबाळांचं शिक्षण पाणी होऊन राहिलं.
हम्म.
आम्ही कष्ट करतो, दोन पैसे मिळतात आम्हाला.
हम्म.
हं.
इंजिनियर शिकतोय माझा मुलगा.
तुम्ही का नाही करत? मग आम्ही अनाथ मुलांना जेवण दिलं याचं मांड्यांचं.
अच्छा.
शंभर दीडशे लोकांना आम्ही याचं जेवण बनवलंय मुलांना, अनाथ मुलांना.
अरे
फार लक्ष्मी आहे आमचं. हे सुप्रियाताईंनी आम्हाला व्यवसाय लावून दिला, फार चांगलं झालं. आम्ही असे कष्ट करून मुलांना शिकवलं.
हम्म, हम्म.
अरे देव
पहिल्याच दिवशी असं वाटत होतं की कोणी घेणार नाही बाबा आमचा मांडा म्हणून.
मग तुम्हाला हे करता येतं पूर्ण?
हो.
प्रॅक्टिस झाली तुम्हाला पूर्ण आता?
हम्म.
कधीपासून करता तुम्ही हे?
आता आम्हाला वीस वर्ष होतील गटाला आमच्या.
हे करता करता?
हो, म्हणजे ग्रुप आहे आमचा दहा महिलांचा.
अरे बापरे! ठीक आहे, बोला. हां.
हां,
अच्छा. मग अ, तुम्हाला सगळी कामं करता येतात?
सगळी कामं येतात मला घरातली.
तुम्हाला असं काय वाटतं का मला असं झालंय करून मला हे काम करता येत नाही?
नाही नाही नाही, पहिलं वाटायचं मला अशी लाज वाटायची, म्हणजे मी असं झाकूनच चालायचे हात, पण मला आता नाही काय वाटत.
हां, हां.
हो, दहा महिलांचा ग्रुप आहे आमचा.
दहा लोकांचा ग्रुप आहे.
हो, आमची आज ऑर्डर आहे अडीचशे लोकांची.
मग बाकीचे कुठे आहे? अ,
तर ऑर्डर बनवायला गेल्यात आमच्या पाच जणी.
अरे बापरे! O M G.
हम्म.
तुम्ही आता दिवसाला किती बनवत असेल असं हे?
भरपूर होतात आमच्या भीमथडीला तर पन्नास हजार रुपये.
हां.
इथं पण आमचा आमचा कालपासून रिस्पॉन्स चांगला आहे.
अरे बापरे! उद्या तर संडे आहे.
काल आमचं हो, काल आमचं एक दोनच तास झालाय, पण छान झाला आमचा सेल इथं.
उद्या संडे तुम्ही अरे बापरे!
हम्म. आणि आज पण सकाळपासून चालूच आहे.
हं, हं, हं. याला काय म्हणतात?
मांडे.
मांडे.
हम्म.
मग याचं नाव याला काय म्हणतात? खापरा.
मोठी खानदेशी पुरणपोळी.
अच्छा, हे तुमचं पुरण आहे.
हो,
हे बघा हे पुरण.
घेता येईल तुम्हाला लाटायला
नाही, ते पहिले भरायला लागतं ना त्याला.
हं.
थोडस लाटावं लागतं.
आता हे किती मोठी होणार?
ही खूप मोठी, एवढे भांडे भरून होणार ते आता.
हां.
हम्म.
ते हातावर तर अशी केली तर मोठी होणार.
ती थोडी लाटून घ्यायची, हां, आणि मग हातावर घ्यायची.
हां. थोडी लाटून. अच्छा. हं. मग हे तुम्ही कोणाकडून शिकले ते सगळं?
आमच्या नणंदबाईंनी शिकवलं आम्हाला.
हां, त्यांचं नाव काय?
हम्म. ताराबाई दत्तू संसारे सटाण्याच्या आहेत, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी शिकवलंय.
अच्छा.
हां, हो, हां.
हे खूप मोठी पिढीत पिढीत <chuckles> कमाल गोष्ट आहे. <chuckles> जनरेशन.
<laughs> सगळं स्वयंपाक वगैरे छान जमतो.
अच्छा.
मी शंभर लोकांचा सुद्धा एकटी स्वयंपाक करू शकते.
काय बात करताय?
हो, सगळं सगळं, कोणताही स्वयंपाक, नॉनव्हेज व्हेज, हो, शंभर दोनशे लोक म्हटलं तरी करू शकतो आम्ही.
सगळं पुरणपोळीचं का कोणतं पण? अरे बापरे! सगळं.
हातावर गेल नाही लागत. कसं
खूपच.
मोठ्या मोठ्या ऑर्डर घेतो सर आम्ही, पाचशे लोक, हजार लोक.
अरे बापरे.
आपले चंदू काका सराफ नाही का ज्वेलर्स, त्यांच्या मुलीची पण केली होती आम्ही ऑर्डर.
एक हजार लोकांची केली.
हम्म. हळदीचा कार्यक्रम होता ना त्यांचा, तिथं केली होती आम्ही ते ऑर्डर.
हां.
एक हजार लोकांची ऑर्डर.
अरे बापरे.
त्याला भाजायला वेळ लागतो, हे मातीचं मातीचं भांड आहे ना.
अच्छा. ओके ओके. अच्छा अच्छा, एकदम स्लोली स्लोली होतं पूर्ण का?
हां हां.
हा.
हम्म. मुलं म्हणजे नकोच म्हणतात माझे, आता मम्मी लय केलं म्हणतात तू बस. मी कुरड्या केल्यात, पापड केले, डबे बनवते मेसचे, सगळी कामं करते मी.
अरे बापरे. हां.
हो
मग तुमचा हा व्यवसाय बारा महिने असतो?
हो, आम्हाला सारख्या कंटिन्यू ऑर्डर चालू असतात.
अरे बापरे. कंटिन्यू.
आता भीमथडीला आहे, परत आपलं नेक्स्ट टाइम आहे कुठे आहे काय माहिती आपल्या ताईंचं, सुप्रिया ताईंचं.
ते अजून आमचा ग्रुप फुटला नाही.
पण या ताईंनी बोलवल्यापासून आम्हाला खूप म्हणजे इन्कम मिळायला लागलेली आहे.
अरे बापरे. मग अ, ताईबद्दल काही बोलू शकता जरा त्यांच्याबद्दल?
ताईंनी, सुप्रिया ताईंनी हे केलं.
ताईने आमची रोजीरोटी चालू करून दिली.
हां, म्हणजे रोज हम्म
अरे बापरे.
आमच्या गरीब लोकांची रोजीरोटी चालायला चालली.
आम्ही सारखी वाट बघत असतो ताई कुठे स्टॉल भरवतील म्हणून. <laughs>
<chuckles>
ताईने आम्हाला व्यवसाय खूप छान करून दिला. पण आमच्या
हां.
अरे बापरे.
मुलाबाळांचं शिक्षण पाणी होऊन राहिलं.
हम्म.
आम्ही कष्ट करतो, दोन पैसे मिळतात आम्हाला.
हम्म.
हम्म.
खूप छान. आता माझा मुलगा इंजिनियर शिकतोय, इंजिनियर शिकतोय माझा मुलगा.
अच्छा.
आम्ही स्टॉल हो
मग तुम्ही पुन्हा याच्या जोरावर तुम्ही पुन्हा मोठा केलं तुम्ही.
हो हो, आमची खूप म्हणजे परिस्थिती नाजूक होते आमची.
मुलं मोठे केले, मिस्टर नाही आहे.
अरे बापरे.
बावीस वर्ष झाले मिस्टर वारून. आम्ही असे कष्ट करून मुलांना शिकवलं, सगळं व्यवसाय हे केला आम्ही.
हम्म. हम्म. म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं हे व्यवसाय करायचा म्हणून.
माहिती नव्हतं हे पुण्यात मांडे काय,
आम्ही करायचो खानदेशचे म्हटल्यावर ते आम्ही असं घरी पाहुणे वगैरे आले तर हे मांडे बनवायचो.
पाहुणे वगैरे करायचो आम्ही.
पण आमचे कळमकर सर आयुक्त म्हणून ते वारलेत आता पुणे महानगरपालिकेचे. मग त्यांनी म्हटलं तुमच्या अंगात एवढी कला आहे, तुम्ही का नाही करत? मग आम्ही अनाथ मुलांना जेवण दिलं याचं मांड्यांचं.
अच्छा.
शंभर दीडशे लोकांना आम्ही याचं जेवण बनवलं मुलांना, अनाथ मुलांना.
हे कळमकर सर सोने सोन्याचे झाले, पण आमची रोजी रोटी लावून गेले बिचारे.
हम्म. हा, चालू करून दिली त्यांनी.
अरे.
हम्म. मग तेव्हापासून आम्हाला पहिल्याच दिवशी असं वाटत होतं की कोणी घेणार नाही बाबा आमचा मांडा म्हणून.
फार देव त्यांना फार हे देव.
एकदम असे निराश बसलो आम्ही. फक्त पाचशे रुपयावर आम्ही व्यवसाय चालू केलेला आहे.
हा, व्यवसाय चालू केला.
आता आमचं पन्नास हजार एक लाख रुपये आम्हाला भांडवल लागतंय.
अरे बापरे.
आम्ही कुठे कर्ज पाणी काहीच नाही, आमच्या कष्टावरच
हा, अजूनपर्यंत कुणाची मदत वगैरे काही घेतली नाही. हा
आम्ही कुठे व्यवसाय काढले.
फक्त थोडीशी मदत मला ताईमुळे भेटली बस एवढीच.
हा हा हा.
हा, ताईमुळे आम्हाला रोजीरोटी चालू झाली.
आणि आता ताईंमुळे तर पाच सात वर्षांमध्ये आम्हाला खूपच हे झालेलं आहे.
अरे बाप.
आणि भीमथडीमध्ये पण खूप म्हणजे आणि ऑर्डरी पण आमच्या चालू झालेल्या आहेत.
मग तुम्ही याच्या अगोदर काय करायचे मग ह्या व्यवसायाच्या पहिले?
काय नाही, आम्ही घरगुतीच घरीच असायचो महिला.
घरीच घरीच बसायचं.
पहिलं आमचे मिस्टर लोक कुठे बाहेर पडू देत नव्हते, काय नाही, महिलांनी कशाला बाहेर जायचं काय करायचं. पण आम्ही दा म्हणजे एक वेळेस दोन वेळेस घरचे बोलणे खायचो, सासू सासऱ्यांचे सगळ्यांचे. पण मग आता त्यांना वाटतं ते
आता आता काय परिस्थिती, आता कसं झालं?
आता त्यांना आनंद वाटतो ना.
म्हणजे तुमचा स्टॉल कधी येईल <laughs> असे वाट बघतात.
<chuckles>
आम्हाला फार बक्षीस मिळालं,
त्यांना तर पैसा मिळतो ना. हा,
अरे बापरे.
बक्षीस फार मिळालं,
मोरेश्वरचं बक्षीस मिळालं आम्हाला पंधरा हजार.
अरे वा.
साताऱ्याला गेलो होतो, सांगलीला सांगलीला तर चार वर्ष बक्षीस, सात वर्ष बक्षीस मिळालं आम्हाला वीस वीस हजार रुपये.
वीस वीस हजार रुपये.
म्हणजे आपल्या गटाचा पहिला नंबर यायचा.
पतंगराव कदम भरवायचे तिथं.
तिला निवडलं होता.
हां, आता एक साईड झालं पूर्ण ना?
हम्म. हम्म.
हो, एक साईड पूर्ण झालं.
अरे वा,
लक्ष्मी आमची,
हम्म.
अरे
फार लक्ष्मी आमची. व्यवसाय लावून दिला, फार चांगलं झालं.
हम्म.
आमच्या गरिबाचे घर चालवले सुप्रियाताईंनी, आमच्या गरीब लोकांचे घर चालवले, आम्हाला व्यवसाय मिळवून दिला, छान काम केलं.
हम्म. कष्ट आहे पण रिस्पॉन्स चांगला भेटतो आम्हाला.
हा, आम्हाला चांगलं भेट
कष्ट भरपूर आहे पण मी कमाई पण इन्कम पण चांगला मिळतोय आम्हाला.
चांगलं आहे.
आणि मेहनत पण भरपूर आहे.
मेहनत कष्टालाही आहे.
हो हो, मेहनत तर खूपच आहे. आज आम्ही सकाळी तीन वाजेपासून उठलेलो आहे. आता ते अडीचशे लोकांची ऑर्डर पण आम्हाला दहा वाजेपर्यंत क्लिअर करायची आहे. आणि आता इथं आता काय पब्लिक तेवढा पूर्ण हे करायचंय.
हम्म, झाली.
झाली आपली पुरणपोळी.
हो झाले. आता हिला अशी घडी करायची याची.
अच्छा,
हं. तूप येते, साजूक तूप टाकायचं.
अरे वा, अरे बाप,
कोणी रसासोबत खातं, कोणी आमटीसोबत खातं. खानदेशमध्ये रसासोबत खातात.
ते कटाची आमटी ना?
नाही, रस रस आंब्याचा रस.
आंब्याचा रस
आंब्याचा रस. अच्छा अच्छा,
हो, त्यासोबत खूप छान लागते ते.
त्याच्याबरोबर ही पोळी खूप सुंदर लागते.
सीझन मध्ये हो. आमच्याकडे कोण पाहुणे आले की याचंच जेवण असतं मांड्यांचं. हे घे बाळा.
आजी झाली रेडी?
हो, रेडी.
अरे वा,
आमटी आहे कटाची.
अरे वा, याच्यासोबत पण खाऊ शकतो आपण ना?
हम्म. हो हो, आमटीसोबत, दुधासोबत, तुपासोबत.
एकच नंबर लागेल.
हो, खा मस्त गरमागरम बाळा. <laughs> हो.
खाऊया आता मस्तपैकी.
परत आमटी लागली तर घेऊन जा.
हां हां हां, अरे
मना गाव मना देश, जय खानदेश.
मना गाव मना देश, जय खानदेश.
हो हो हो, आपले मांडे झाले तयार बाबा. ही आपली कटाची आमटी, हे ठेवूया. बघा मस्त तूप टाकलेलं आहे आणि साईज तर खूप मोठा होता, तुम्ही बघितला किती मोठा साईज होता. टेस्ट करूया पटकन. आतमध्ये मस्त त्यांनी पुरण भरलेलं आहे बघा, स्टफ केलेलं आहे बघा पुरण. वा, चला करू ट्राय. मोठा बाईट घेऊ बाई. ओहो, हम्म. आणि आपली कटाची आमटी एक नंबर कॉम्बिनेशन. अजून बाईट घेतो. हम्म. एक नंबर काही टेस्ट होती, मस्त एकदम मजा आली, गरमागरम खायला भेटलं. खाण्यासाठी तुम्हाला जावं लागेल खाण्यासाठी, पण आपल्या पुण्यामध्ये मिळत आहे आणि खूप चांगलं आहे. आणि यांचे स्टॉल भरपूर ठिकाणी होतात, तर त्यांचा नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. एक नंबर टेस्ट आहे.
हो, आहे ना इथं.